Sangli जिल्ह्यातील बेकायदेशीर प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदू समाजाशी, भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांचा जिल्हा प्रशासनाला इशारा. SANGLI जिल्ह्यातल्या बेकायदेशीर प्रार्थना स्थळांची यादी जाहीर करून तीन दिवसात बुलडोझर फिरवून उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदू समाजाशी आहे, असा इशारा भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी SANGLIच्या महापालिका आयुक्तांसह जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिला आहे. SANGLIच्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील सात महिन्यांच्या गर्भवती ऋतुजा राजगेने धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेच्या निषेधार्थ SANGLIमध्ये शक्ती ऋतुजा मशाल मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर SANGLI शहरातील लावण्यात आलेले डिजिटल फलक SANGLI महापालिकेच्या आयुक्तांना अनधिकृत असल्याने काढले. यावरून गोपीचंद पडळकर यांनी चांगल्या प्रशासनाला हा इशारा देत कायदे फक्त हिंदूंनीच पाळायचे का, असा सवाल देखील पडळकर यांनी उपस्थित केला आहे.
मोर्चाची मागणी आहे. ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूक मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते, तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले. आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हणले एसपीचा फोन आलाय. काय फोन आलाय? तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहेत. ठीक आहे, आम्ही कायदा मानणारी लोक आहोत, तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले, तुम्ही काढून टाकले, मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली. तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाच्या मूक मोर्चाचे काढून टाकले, मला SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे, SANGLIच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक एस पी या चौघांना मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही SANGLIमध्ये ऋतुजाच्या मूक मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले, तशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या SANGLI मिरज कुपवाड शहरामध्ये आणि SANGLI जिल्हा ग्रामीणमध्ये आणि SANGLI जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगरपालिकामध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या, ती यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत ती जर पाडली तर दहा हजार लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुमची सुद्धा गाठ या हिंदू लोकांची आहे, हे पण तुम्हाला मला ठणकावून सांगायचं आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल, जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे, हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.